अवघे 2 दिवस शिल्लक असताना वडगाव शेरीतील काही शिंदे गटाचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी तुमचे जे विरोधक आहेत, राजकीय विरोधक आत्ताच्या घडीला बापूसाहेब पठारे, त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
तुमचा कॅमेरा थोडा मागं फिरवला तर तुम्हाला जे शिंदे गटातले लोक आहेत ते तुम्हाला समोरच दिसतील. आता शिंदे गटातलं कोणी गेलं नाही, दोन कार्यकर्ते गेले म्हणजे पक्ष गेला असं नाही होत.
एकंदरीत इथल्या जर तरुण वर्गाचा सहभाग जास्त रॅलीमध्ये आम्हाला दिसतो, आम्ही ज्यावेळेस सर्वे करतोय आणि मध्यंतरी आता कोरोना काळामध्ये भरपूर तरुणांचे नोकऱ्या गेलेल्या आहेत, तर तरुणांसाठी किंवा आता महिला ज्या आहेत, बेरोजगार महिला आहेत, महिला सबलीकरण आणि सशक्तीकरण आणि तरुण वर्गासाठी तुमचं म्हणजे काय आराखडा तुम्ही काय तयार केला भविष्यात?
तर मी जनतेला आवाहन करेन की आता जे काय वातावरण चाललेलं आहे समोरच्यांचं, त्याच्यामध्ये त्यांच्या बोलथापाला येऊ नका. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये किती कामं केली होती त्याचा एखादा लेखाजोखा तरी लोकांपर्यंत ठेवायचा होता. त्यांनी एक साधी चिठ्ठीसुद्धा त्यांना ठेवता नाही आली. आणि आता मोठे मोठे स्वप्न दाखवायचा प्रयत्न करतात, लोकांना आमिष दाखवायचा प्रयत्न करतात, युवा पिढीला बिघडवण्याचे काम करतात ते. त्यामुळे जनतेने विकासाचं काम बघून विकासाला मतदान करावं आणि जर त्या पद्धतीनेच मला मोठ्या मताधिक्याने
अण्णा, एक महत्त्वाचं आहे की वडगाव शेरी मतदारसंघामध्ये लोहगाव हे एक म्हणजे तुमचे एक वोट बँक अशी ओळखली जाते लोहगावला. आणि लोहगावमध्ये आता लोहगावला 4-5 वर्ष झालं महापालिकेत समाविष्ट होऊन, पण पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे किंवा महापालिकेत समाविष्ट गाव झालेला आहे आणि टॅक्स भरूनसुद्धा ह्या सोयीसुविधा लोकांना मिळत नाही आणि काही लोक नाराजी दर्शवतात, त्याबद्दल तुमचं?
येत्या 2-5 वर्षामध्ये लोहगावला बऱ्यापैकी विकास कामं.
मतदारांपैकी जवळजवळ 30 ते 35% मुस्लिम वोट आहे वडगावशेरी मतदारसंघामध्ये. आणि इथं म्हणजे आता जे काही आता स्टेटमेंट जे आहे बटेंगे तो कटेंगे किंवा या गोष्टीचा कितपत परिणाम होईल? विधानसभा निवडणूक 2024 आणि पुण्यामधील वडगावशेरी मतदारसंघामधील जी निवडणूक होणार आहे त्याला पूर्ण महाराष्ट्रात प्रतिष्ठेचं म्हणजे लढाई अशी म्हणावी लागेल, कारण इथे शरद पवार गट आणि अजितदादा पवार गट या दोघांमध्ये फाईट आहे असं सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे. आणि दोन्ही राष्ट्रवादीच उमेदवार असल्यामुळे याला अधिकच महत्त्व प्राप्त झालं आहे. माझ्यासोबत आहेत वडगाव शेरी मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील अण्णा टिंगरे. अण्णा, TIMES OF PUNEमध्ये आपलं हार्दिक असं स्वागत. अण्णा, मला एक विचारायचं होतं की आता तुम्ही 5 वर्ष पाठीमागील 5 वर्ष आमदार राहिलेला आहात आणि आता पुढं तुम्ही अजून या निवडणुकीमध्ये तुम्ही आज उमेदवार आहात, तुम्हाला असं काय वाटतं की मतदारांनी तुम्हाला मतदान करावं?
मी माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जी केलेली कामं आहेत त्या कामाच्या आधारावरती मला मतदान करावं असं मला वाटतं.
एकंदरीत आपण पाहिलं, आता मी एक प्रचाराला मला वाटतं उद्याचा एकच दिवस राहिलेला आहे शिल्लक. एकंदरीत जर इथल्या कार्यकर्त्यांचा जर आपण उत्साह पाहिला तर त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
लोकांमध्ये उत्साह आहे, मतदान करण्याची इच्छा आहे आणि मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये म्हणजे ते 20 तारखेला आपल्या इथं मोठ्या प्रमाणावरती लोक मतदान करतील, त्यांना विकासाला मत टाकायचं आहे.
अवघे 2 दिवस शिल्लक असताना वडगाव शेरीतील काही शिंदे गटाचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी तुमचे जे विरोधक आहेत, राजकीय विरोधक आत्ताच्या घडीला बापूसाहेब पठारे त्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
तुमचा कॅमेरा थोडा मागं फिरवला तर तुम्हाला जे शिंदे गटातले लोक आहेत ते तुम्हाला समोरच दिसतील. आता शिंदे गटातलं कोणी गेलं नाही, 2 कार्यकर्ते गेले म्हणजे पक्ष गेला असं नाही होत, 2च कार्यकर्ते गेले.
दोनच कार्यकर्ते गेले तसं तुमचं म्हणणं आहे. एकंदरीत इथल्या तरुण वर्गाचा सहभाग जास्त रॅलीमध्ये आम्हाला दिसतो, आम्ही ज्यावेळेस सर्वे करतोय आणि मध्यंतरी आता कोरोना काळामध्ये भरपूर तरुणांचे नोकऱ्या गेलेल्या आहेत, तर तरुणांसाठी किंवा आता महिला ज्या आहेत, बेरोजगार महिला आहेत, महिला सबलीकरण आणि सशक्तीकरण आणि तरुण वर्गासाठी तुमचं म्हणजे काय आराखडा तुम्ही काय तयार केला भविष्यामध्ये?
आता माझ्या भागामध्ये मी बघा, माझ्या काळामध्ये आता 4 सरकारी कार्यालयांची कामं माझ्या इथं चालू झालेली आहेत नागपूर चाळमध्ये. तिथं जवळपास 3 ते 4 हजार कुटुंब तिथं पोट भरू शकतात. मग ती वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही मग बिझनेसमधनं म्हणा, काही जणं छोट्या मोठ्या व्यवसायातनं करतील, काही जणं नोकरीमध्ये मिळतील. त्यामुळे त्या ह्याच्यात 4 कार्यालयांमध्ये चांगल्या पद्धतीने त्यांना जॉब मिळतील. तसंच इथं आपण एक हेल्पलाईन काढतो आहे, ज्या हेल्पलाईनवरती त्यांना त्यांच्या एज्युकेशनच्या प्रमाणे ITमध्ये असतील किंवा प्रायव्हेट एजन्सीजमध्ये असेल ते त्यांना प्लेसमेंट आपण तयार करणार आहोत.
23 तारीख 20 तारखेला मतदान आहे आणि 23 तारीख मला वाटतं 2 दिवसांनीच आहे. काय बोलाल त्याबद्दल? त्या दिवशी गुलाल कुणाचा असेल?
खरं तर मी जनतेला आवाहन करेन की आता जे काय वातावरण चाललेलं आहे समोरच्यांचं, त्याच्यामध्ये त्यांच्या बोलथापाला येऊ नका. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये किती कामं केली होती त्याचा एखादा लेखाजोखा तरी लोकांपर्यंत ठेवायचा होता. त्यांनी एक साधी चिठ्ठीसुद्धा त्यांना ठेवता नाही आली आणि आता मोठे मोठे स्वप्न दाखवायचा प्रयत्न करतात, लोकांना आमिष दाखवायचा प्रयत्न करतात, युवा पिढीला बिघडवण्याचं काम करतात ते. त्यामुळे जनतेने विकासाचं काम बघून विकासाला मतदान करावं आणि जर त्या पद्धतीनेच मला मोठ्या मताधिक्य निवडून द्यावे.
अण्णा, एक महत्त्वाचं आहे की वडगावशेरी मतदारसंघामध्ये लोहगाव हे एक म्हणजे तुमचे एक वोट बँक अशी ओळखली जाते लोहगावला. आणि लोहगावमध्ये आता लोहगावला 4-5 वर्ष झालं महापालिकेत समाविष्ट होऊन, पण पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे किंवा महापालिकेत समाविष्ट गाव झालेला आहे आणि टॅक्स भरूनसुद्धा ह्या सोयीसुविधा लोकांना मिळत नाही आणि काही लोक नाराजी दर्शवतात, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हे पहा, आता आपलं जर लोहगाव बघितलं तर हे लोहगाव आपल्या महापालिकेत समावेश झालं, ते झालं 2017ला. 2 वर्ष तिथं नगरसेवक होते. 19ला आपल्याकडे आला कोरोना, त्याच्यामध्ये जवळजवळ 2 वर्ष पूर्ण जगच थांबलं होतं. त्यानंतर महापालिकेने माझ्या पाठपुराव्यानंतर बरीचशी कामं चालू आली. त्यामध्ये पाण्याचा प्रोजेक्ट चालू आला, ड्रेनेजचा मोठा प्रोजेक्ट आपण चालू केला आहे. काही रस्ते झाले, त्याच्यानंतर कचऱ्यासाठी व्यवस्थापन चालू आलेलं आहे. ह्याला थोडासा वेळ लागतो. ह्याला एक कालावधीनंतर लोहगाव अतिशय सुंदर पद्धतीने डेव्हलप पण होईल. मग आता येत्या काळामध्ये विधानसभेमध्ये परत मला संधी मिळाली, सत्तेमध्ये आल्यानंतर आमच्याकडनंही मोठा निधी होईल. महापालिकेचे पण इलेक्शन या ठिकाणी मला वाटतं मार्च एप्रिलमध्ये होईल. त्यानंतर चांगल्या पद्धतीने निधी, कारण प्रत्येक गावाला विकसित होण्यासाठी 2-5 वर्ष लागतात. आणि तो मला वाटतं करोनानंतरचा आता सुरुवात झालेली आहे. येत्या 2-5 वर्षामध्ये लोहगावला बऱ्यापैकी विकास कामं होतील.
एकूण मतदारांपैकी जवळजवळ 30 ते 35% मुस्लिम वोट आहे वडगावशेरी मतदारसंघामध्ये. आणि इथं म्हणजे आता जे काही आता स्टेटमेंट जे आहे बटेंगे तो कटेंगे किंवा या गोष्टीचा कितपत परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
मुस्लिम समाज खूप हुशार आहे किंवा जे समाज असे हुशार आहेत ते आता काय ना आशयाला कुठं बघत नाही, ते विकास काम करणाऱ्या लोकांना मतदान टाकतात.
धन्यवाद अण्णा. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी bureau chief Satish Rathod, Times of Pune. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.